देवाभाऊ, सांगोल्यामध्ये पहिल्यांदाच शेतकरी कामगार पक्ष आणि भारतीय जनता पार्टी आणि दीपक आबा गट रिपब्लिकन पार्टी एकत्र येऊन निवडणुकीला सामोरे जातो. या तालुक्याला स्वर्गीय आबासाहेबांनी एक संस्कार दिलाय की विधानसभेची आणि लोकसभेची निवडणूक सोडता या तालुक्यातल्या सर्व नेते मंडळींना सोबत घेऊन स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका केल्या जायच्या. त्याच पद्धतीनं आम्ही सुद्धा त्याच विचाराने पाऊल टाकलं. काही लोकांचा हट्ट नडला आणि त्या कारणाने काही लोकांनी फारकत घेतली. आज या शहरामध्ये सतरा तारखेला सन्माननीय मारुती आबा बनकर साहेबांचा अर्ज भरल्यानंतर काही मंडळींनी विशेष करून दलित बांधवांना आणि मुस्लिम बांधवांना चुकीच्या पद्धतीनं गैरसमज पसरवण्याचं काम केलं. आज आपल्या समोर मी विनंती करणार आहे की आमच्या दलित बांधवांच्या कब्रस्तानची वाढीव जागा शासनाने मान्य करून त्यासाठी निधी उपलब्ध करावा. या शहरामध्ये एक डम्पिंग ग्राउंड आहे, ते शहराच्या बाहेरच्या बाजूला नेण्यासाठी आपण सहकार्य करावं. साहेब, या राज्यामध्ये नगरपालिकेचं इलेक्शन चालू झाल्यापासून सन्माननीय उपमुख्यमंत्री फोनवरून एम I D C मंजूर केल्या जातात. आज आपण या सांगोला नगरीमध्ये आला आहात, आम्हाला आपल्याकडून शब्द हवाय की या सांगोल्यातल्या गोरगरीब जनतेच्या, तळागाळातल्या शेतकऱ्यांच्या, वंचित घटकांच्या मुला मुलींना काम मिळण्यासाठी या ठिकाणी मोठी एम I D C आपल्या माध्यमातून लवकरात लवकर मंजूर व्हावी. या शहरामध्ये लक्ष्मीनगर असेल, इंदिरानगर असेल, संजय नगर असेल, त्या ठिकाणी झोपडपट्टीत गोरगरीब जनता त्या ठिकाणी राहते, त्यांना प्रधानमंत्री आवास योजनेतून पक्की घरं घरकुलाच्या माध्यमातून ती लवकरात लवकर मिळावी. या शहरामध्ये महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीमाई, अहिल्यादेवी होळकर, अण्णाभाऊ साठे, नरवीर उमाजी नाईक, बसवेश्वर महाराजांचा पूर्णाकृती पुतळा व्हावा, लोणारी समाजाचे स्वर्गीय दादरे साहेबांचं स्मारक व्हावं. या तालुक्यामध्ये असंख्य आजी माजी सैनिकांची संख्या आहे आणि त्यांच्यासाठी सैनिक भवन असणं गरजेचं आहे. आणि या शहरामधल्या आणि तालुक्यातल्या अनेक समाजांची समाज मंदिरं प्रलंबित आहेत, ती लवकरात लवकर आपण मंजूर करून त्याला निधी उपलब्ध करून द्यावा, एवढी या तालुक्याच्या आणि शहराच्या तमाम जनतेच्या वतीने आपल्या समोर विनंती करतो.
सर्वांना, विशेष करून शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे. स्वर्गीय आबासाहेबांनंतरची ही नगरपालिकेची पहिली निवडणूक आहे. दोन हजार सोळा साली काय झालं आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. आणि आबासाहेबांच्या या निधनानंतरच्या पहिल्या निवडणुकीमध्ये आपण देवाभाऊंना एक शब्द दिला होता की आपल्याला या ठिकाणी नगराध्यक्ष हे कमळ चिन्हावरती आपण लढवतोय आणि ते निवडून आणण्याचं हा शब्द आपण दिलेला आहे. माझ्या शेतकरी कामगार पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना मनापासून कळकळीची विनंती आहे. शेतकरी कामगार पक्षाचा एक विश्वास आहे, विशेष करून या तालुक्यातला शेतकरी कामगार पक्षाने ज्या ज्या वेळेस शब्द दिला आपल्या सहकाऱ्यांना त्या त्या वेळेस तो पूर्ण केलेला आहे. आणि त्याच्यासाठी इथून पुढच्या दोन दिवस रात्रीचा दिवस करून या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सन्माननीय मारुती आबा बनकर साहेबांच्या चिन्हासमोर, नावासमोरचं चिन्ह आहे कमळ, त्याच्या समोरचं बटन दाबून भरघोस मताने आपण विजय करायचा आणि शहर विकास आघाडीच्या तेवीसच्या तेवीस उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने विजय करायचा आहे. साहेब, स्वर्गीय आबासाहेबांनी या तालुक्याला एक विचार आणि संस्कार दिलेला आहे. बापू हे माझ्या वडिलाच्या वयाचे, मी त्यांच्या मुलाच्या वयाचा आहे. बापू नेहमी भाषणात सांगतात की बाबासाहेब मुलासारखा आहे, पोरासारखा आहे. बापू तुम्ही पेशंट आहात म्हणून वर्षभर मला अलॉट झालेली रूम मी वैद्यकीय क्षेत्राचा विद्यार्थी असल्या कारणाने नैतिक जबाबदारी सांभाळून तुम्हाला राहण्यासाठी दिली. तुम्ही माझ्यावरती टीका करा, पण या तालुक्याचं दैवत स्वर्गीय आबासाहेबांनी एक संस्कार दिलाय. ज्येष्ठ कार्यकर्त्यांवरती, नेते मंडळींवरती माझ्यासारख्या तरुणांनी कदापिही टीका करणं त्यांचा अवमान होणार नाही याची दक्षता घेणं ही माझी नैतिक जबाबदारी आहे. त्याच्यामुळं मी काय बोलत नाही. पण खाजगी बसलेल्या चर्चा तुम्ही सार्वजनिक केल्या, मला माहीत आहे आपण ज्यांना आज दैवत मानता सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांना, त्यांच्याबद्दल सुद्धा आपण काय स्तुती सुमनं माझ्यावर जशी उधळले तशी सुद्धा त्यांच्यावर खाजगी तुम्ही उधळलेले आहेत. मला बोलायला भाग पाडू नका एवढी विनंती करतो आणि परत एकदा आपल्या सर्वांना विनंती करतो की नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सन्माननीय मारुती आबा बनकर यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.